गुजरातचा गुलाम धावत आला. आला बघा रिक्षावाला, गुजरातचा गुलाम धावत आला. हो.
मला ओळखलं असेलच. <laughs> मीच तो, मीच तो. सगळी पद भोगलेला तरी विरोधकांशी हात मिळवणी करून स्वतःचा पक्ष फोडून वेगळा गट स्थापन केलेला राजा रिक्षावाला. प्रधानजी, प्रधानजी म्हणजे वेगळी क्वालिटी. ते जगतात कलियुगात पण वागतात पेशवाईत असल्यासारखे. ते घोषणा दिल्याशिवाय येणार नाही. निगार को होशियार, पाताळ यंत्री, षडयंत्री, महाराष्ट्राचे खलनायक कोण? अण्णाजी पंत येत आहेत हो.
अध्यक्ष महोदय, मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन.
आणि सगळ्यांना मसणात नेईन.
हो, काय बोलताय?
तुम्ही कसं बोलताय मग?
विसरू नका, आमच्यामुळे राजे झालात आणि आम्हाला मागे ठेवून पुढे आलात.
हा. हा. मग काय प्रत्येक ठिकाणी तुमची माझ्यावर वरात काढायची का? जरा कुठे गेलं बोलायला तोंड उघडलं लगेच मागून चिठ्या देतात, चिठ्या. हो असं बोला, तसं बोला, हे बोला, हे बोला. तोंडासमोरचा माईक काढून घेतात, ताट काढून घेतात सारखं. जरा कुठे गेलो पूजेला उभा नुसता राहिलो लगेच मागे येऊन चिकटतात असे. या बघा, हे नवरा बायकोचं सरकार आहे.
हो, सरकार सरकार युतीचं असो की महायुतीचं, ते नवरा बायकोच्या संसारासारखंच असतं ना.
असं विरोधक विरोधक बोलायला लागलेत. हो आता हनीमून करूया आपण.
हो, हनीमून नाही, आता काडीमोड घ्यायची वेळ आलेली आहे.
काय
कोर्टानं तारीख दिली.
कोर्टाचं आम्हाला सांगतंय, कोर्टाचं तुम्ही आम्हाला सांगताय. तुमचं कोर्ट तुमच्या मालकाबरोबर गणपतीची आरती करते आणि त्याचं आम्हाला सांगता काय? अरे लाबाडा, सगळं आम्हाला कळतंय खरं.
ए! तुम्हीच नाही या ठिकाणी लबाड.
हा हे पण येतं आपल्या बरोबर लाबाड.
हो, काय बोलताय?
अरे दादा आले, तुतारी वाजवा तुतारी.
ए ए बाबा, ए नको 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 तुतारी, नको नको तुतारी.
हा बरोबर, लोकसभेला तुतारीने यांची पिपाणी वाजवली ना.
हो, तसं नाही.
हा
हा, ते तिकडे आम्ही पडलो, आता परत इच्छा नाही तिथे उभं राहायची.
राहा परत विधानसभेला उभे.
नाही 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 नाही, नको नको नको.
अहो राह.
ए बाबा, ते आपलं घड्याळाचं लाव.
टिक टिक वाजते जोरा,
आवाज आवाज आवाज. ते आपलं घड्याळाचं लाव.
टिक टिक वाजते जोरानी, घड्याळ पळवलं चोरानी.
आवाज आवाज आवाज.
टिक टिक वाजते जोरानी, घड्याळ पळवलं चोरानी.
अरे तुला काय अक्कल आहे का नाही? काय बोलतोयस तू?
घड्याळ पळवलं चोरानी. एवढं घड्याळ चोरलं, लोकसभेला 12 वाजले ना.
हो, काकांना सोडल्यापासून लय वाट लागलीये कमरेची, बाकी कसली नाही.
हा कसले? हा
कमरेची नाही, तुमच्या राजकीय करिअरची वाट लागलेली आहे या ठिकाणी.
नाही, पण आता सगळं व्यवस्थित होणार आहे, कारण आम्हाला आमची लकी गोष्ट मिळाली या ठिकाणी.
कुठली?
गुलाबी जॅकेट.
गुलाबी जॅकेट आणि सदरा सलवार, बनायचं काकावानी पळवून आमदार. गुलाबी जॅकेट आणि सदरा सलवार, बनायचं काकावानी पळवून आमदार.
पण बरं केलं दादा तुम्ही आलात, नाहीतर आम्हाला वाटलं पुन्हा याल पहाटे पहाटे.
हे बघा, पहाटे पहाटेच बोलून टोमणे नका मारू. आम्ही दिवसा ढवळ्या आलो आणि गेलो. आम्ही यांच्यासारखं नाही, रात्रीच पळून गेलो या ठिकाणी, त्या ठिकाणी, त्या ठिकाणी.
<laughs> अरे आम्ही पळालो, पण कुठे पळालो? सुरत, गुवाहाटी, गोवा. काय मजा केली, काय झाडी, काय डोंगर, काय हाटे.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सार मुख्यमंत्री हाय रे. हा! काय
बऱ्याच दिवसांनी टेबलवर चढून नाचल्याचा फील आला. पण मला एक कळलं नाही, तुमच्यासाठी एवढी पळापळी केली तरी यांना का बरोबर घेतलं?
कारण तुम्हाला एकट्याला बरोबर घेऊन आमचा काहीच फायदा नव्हता.
एकटा नाही आलोय, 40 जणांना बरोबर घेऊन आलोय.
अली बाबा 40 चोर.
हो, तुम्ही पण एकटे नाही, 40 जणांना बरोबर घेऊन आलाय.
तुम्ही पण अलीबाबा 40 चोरच आहे.
आता चोर म्हणा, आम्हाला धमक्या दिल्या, ही फाईल ओपन करू, ती फाईल ओपन करू, म्हणून झकमारी करत तुमच्याबरोबर यावं लागले.
इथं काय नाही, आम्हाला तर धमक्या दिल्या, दादा जेलमध्ये जाईंग अँड चकी पीसिंग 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 पीसिंग.
किती पीठ काढणार त्यांचं? हा, एवढ्या धमक्या देता आम्हाला, तरी तुमच्याबरोबर आहे ना आम्ही. आता कशाला बोलले बोला.
तेच सांगतो, मुद्द्याचं बोलूया.
हा.
आता तिघ मिळून विधानसभेचं नवीन धोरण ठरवूया.
नका बोलू धरण, आलो जाऊन.
अहो धरण नाही बोलले, धोरण बोलले ते.
Okay okay okay.
नका बोलू ओके.
आठवतात ना त्यांना खोके?
अरे नका बोलू खोके, दुखते माझे डोके.
बघू कशाने दुखतंय.
बघा.
यांच्या कपाळावर तर शिक्का मारलाय.
काय?
गद्दार.
मग तुमच्या कपाळावर काय खुद्दार लिहिलंय का? डबल गद्दार लिहिले सांगताय मला.
हे बघा, ते काय माहित नाही, आम्हाला 100 जागा पाहिजे.
100 जागा लोकसभेला कशा बशा 4 जागा दिल्या, कशी बशी एक जागा आली.
हे बघा, तुमच्या पण 7च जागा आल्या, त्यात पण आम्ही साथ दिली म्हणून.
अरे तुमची साथ नाही, तुमच्या काकामुळे झाले सगळं.
तरी मी तुम्हाला सांगत होतो, आमच्या काकांच्या नादी लागू नका. माग 105 जणांना घरी बसवलं, इसरला का तुम्ही?
काय बोलताय तुम्ही? आता काका बरोबर नाही, आमच्या बरोबर आहे.
नाही लक्षात राहत माझ्या.
आता लक्षात ठेवा, याचाच बदला म्हणून आम्ही तुम्हाला तुमच्या काकांपासून तोडून इकडे आणले.
आणि त्याचाच वचपा म्हणून काकांनी तुम्हाला 42 जागेवरून 9 जागेवर आणले. काय बोलताय इथे? हे बघा, ते परत तुमच्या सर्वेचं कारण देऊन आमच्या जागा कमी करू नका लोकसभेला केल्यासारखा. यावेळी ते चालणार नाही. आम्ही आमचा सर्वेवाला बोलवलेलं आहे.
आम्ही आमचा सर्वेवाला सांगतोय.
गा बसा, सर्वेवाला हाजीर हो.
अरे हा राजा आहे का दवंडीवाला आहे?
ए,
सर्वेवाला पत्रकार हाजीर हो.
लोकशाहीचा चौथा खांब हो, याला म्हणता भोळा साप हो.
लोकशाहीचा चौथा खांब हो, याला म्हणता भोळा सांब हो. एका चाय बिस्कुट साठी याच्या तोंडा पाणी सुटतंय, एका चाय बिस्कुट साठी याच्या तोंडा पाणी सुटतंय. जवा नेते नेत्यात धाब्यावर, उमेदवार नेत्यात धाब्यावर,
बावनकुळे नेतात डाव्यावर.
याला पत्रकार झाल्यासारखं वाटतंय, याला रिपोर्टर झाल्यासारखं वाटतंय, याला चॅनलवाला झाल्यासारखं वाटतंय.
मुद्रा महाराज.
केवढ्याने आरडले, लेकरू घाबरलं ना. बाळा दूध देऊ?
नको.
चॉकलेट देऊ?
नको.
संपादक करू का तुला?
नको.
मग काय पाहिजे?
चहा बिस्किट.
हे त्याच लायकीच आहे. असे चाय बिस्कुट लायकीच्या पत्रकार चॅनल तुम्ही कडेवर घेऊन फिरता, लोकांना कळले आता.
तरी पण मुद्रा महाराज,
मी राज आहे, सरकार आमचं आहे, मी मुख्य आहे.
मी उपमुख्य आहे.
आणि आपण
आम्ही आयुष्यभर उपमुख्यच.
कळलं तरी हे आता यावेळेला अर्धे उपमुख्य.
अर्धे उपमुख्य म्हणजे कसं बोलता तुम्ही?
यांना कशाला घेता बरोबर?
तुम्हाला कळतंय?
थांबा, भांडू नका. तुमच्यात कितीही भांडणं असली तरी लोकांना दाखवायचं आहे की तुमच्यात मैत्री आहे.
यांच्याशी मैत्री.
नाही नाही नाही, अरे माझी नाही मैत्री.
अहो, तुमच्यात मैत्री आहे असं सोंग घ्यायचंय, सोंग.
सोंग घ्यायला आपल्याला लय आवडतं. सोंगाचा आम्हाला सोंग घेऊन अख्खं सरकार पाडलंय आम्ही. काय सोंग घेतो रात्रीचं? मी दाढी वाढवली, हे हुडी घालून यायचे.
हे तर काहीच नाही. आम्ही सोंग घेऊन दिल्लीपर्यंत गेलो आणि तिकडे जाऊन हुकुमशहाला भेटलो. तुम्हाला सांगतो, <laughs> नाही नाही, आमच्या काकांना पण आमचं सोंग नाही कळालं त्या ठिकाणी.
काय झालं, शहाणी गुदगुल्या गेल्या?
<laughs> दादाश्री, तुम्हाला खरंच असं वाटतं का की काकांना तुमचं सोंग कळलं नाहीये?
ए सोन्या, काकांना ह्यांचं सोंग कळलं होतं, पण आपल्याला काही कळतच नाही असं काकांनी सोंग घेतलं होतं आणि हे सोंग जाते तर जाऊ दे म्हणून बाहेर काढलं होतं. कळलं?
बोलताय तुम्ही
ह्यांच्या काकांची पावर अख्ख्या जगाला कळली, पण त्यांच्या या पुतण्याला नाही कळली. म्हणूनच यांची साथ तुम्हाला लोकसभेत नाही फळली.
ए, लोकसभेला आपला स्ट्राईक रेट चांगला आहे.
अहो, काय स्ट्राईक रेटचा बोलताय तुम्ही? जितके उमेदवार निवडून आलेत त्याच्या अर्ध्याहून जास्त उमेदवार तुम्ही दुसऱ्या पार्टीतून पळून आणलेले आहेत.
हे लय खरं बोलतोय, याच्यावर केस करा.
का?
थांबा, आता याला दाखवतो, माझ्या पोलिसांना सांगून याला आत टाकतो.
ह्यांचे पोलीस
तुमच्या पोलिसांचं कौतुक नका सांगू. यांच्या मतदारसंघातले पोलीस पोलीस चौकीमध्ये पते खेळत बसतात.
ते तर काय नाही, ह्यांचे नेते आमचे नेते यांच्या पोलिसांच्या गाड्यात होतात दाड्या.
हे तर काय नाही, यांच्या मतदारसंघातले यांचेच नेते पोलीस चौकीमध्ये महिलांना मारहाण करतात त्या ठिकाणी.
अरे मारणीचं काय घेऊन बसलात? यांच्या पोलीस स्टेशनमध्ये यांचे नेते आमच्या नेत्यांना गोळ्या घालतात.
अरे शांत बसा, विसरू नका, आमच्या पोलिसांनी बदलापूरच्या आरोपीचा एन्काउंटर केलेला आहे त्या ठिकाणी.
पण जे गुन्हेगार फरार आहेत त्यांना कधी पकडणार तुमचे पोलीस?
ते सांगा पहिलं.
आता काही गुन्हेगार जर आमच्या पक्षाचे असले तर आम्ही त्यांना कसं काय काय करणार ना. पण लक्षात ठेवा, मी कुणाच्या वाट्याला जात नाही आणि जर कुणी माझ्या वाट्याला गेलं तर मी सोडत नाही.
यांचा पॅटर्नच वेगळा आहे.
हो, तुमचे धंदे बंद करा.
काय
हा, जरा तुमच्या विरोधात कोणी काय बोललं की त्याला FIR करता, त्याला जेलमध्ये टाकता, त्याच्यावर गुन्हे टाकता. हा, लोक आता चिडलेली आहेत, तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी ते निवडणुकीची वाट बघतायत.
यार आता यांना हे
हो, अहो हाच करा सर्वे.
तुझा सर्व घाल चुलीत. सर्वेमध्ये काही असू देत, सर्वेमध्ये महायुती आघाडीवर हेच दाखवायचंय.
अहो तुम्ही बोलाल तसं करू, तसं दाखवू, पण लोकांना खरं वाटत नाही.
नाही वाटणार, कारण लोकांना तुमची खरी लायकी कळलेली आहे.
हो,
अरे ओरडतोय.
ओरडू नको, मालकाला सांगून कामावर काढेन.
सांगा सांगा, मी नाही घाबरत मालकाला. काही पत्रकार तुम्हाला घाबरत असतील, पण ते बिचारे त्यांच्या फॅमिलीसाठी घाबरतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिवशी पत्रकार त्याच्या पत्रकारितेचा खरा धर्म पाळेल त्या दिवशी तुम्हाला उघडं नागडं केल्याशिवाय राहणार नाही.
ए अरे उघडं नागड्याचं सरकार आहे.
काय बोलताय?
अरे खऱ्या पत्रकारांनी आपला कधी उघडं नागडे केले, तू पण ते करतो. अरे आपलं सरकार आहे,
अहो तुम्ही हे जे म्हणता आपलं सरकार आहे, जरा बाहेर पडा, लोकांना विचारा, त्यांना असं वाटतं का हे आपलं सरकार आहे?
चल निघ आता, तर आम्ही बाहेर पडू ना.
हा,
निघ ते बोललो ते बरोबर आहे.
चल आता
बाहेर पडायचं, लोकांना विचारायचं कोण काय कसं बोलतं ते, जो आपल्याला पोर आहे त्याची जागा, कळलं?
बरोबर.
चला शाहीर, हे बघा शेतकरी जोडप होते, त्यांच्यापासून सुरुवात करूया.
चला
शाहीर शेतकऱ्यांना घेऊन या बाहेर.
अहो काठीन घोंगड घेऊ द्या की र, शेतकऱ्याला बी जगू द्या की. काठीन घोंगड घेऊ द्या की र, शेतकऱ्याला बी जगू द्या की.
काठीनं घोंगड घेऊ द्या की र, शेतकऱ्याला भी जगू द्या की. काठीनं घोंगड घेऊ द्या की र, शेतकऱ्याला भी जगू द्या की.
आभाळ कोरड पडलंय वर, पाण्यासाठी फिरतो मरमर, करतो शेती धरतो नांगर, कर्ज घेऊन डोईवर, वाट पावसाची पाहिल्यावर, ढग फुटीची कोसळ धार, पीक वाहून जात पार, बँक जप्त करते घरदार, बायका पोर ती उघड्यावर, बायका पोर ती उघड्यावर, सरकार सोडतय वाऱ्यावर, सरकार सोडतय वाऱ्यावर, आहो फास गळ्याला लावू द्या.
ए ए बाबा ए, अरे ए, अरे
धनी, अहो सोडा, अहो काय करताय, अहो सोडा, अहो सोडा ना.
काही येडाय का रे?
हा,
हा जीव काय देतो तू? जीव देशील आम्ही मरू.
आम्ही इलेक्शन हारू.
ए बाबांनो, काय करताय?
खरं ते बोललो ना.
अरे खरंच बोलतोय.
एवढं खरं बोलायचं नसतं, खोटं बोलायचं असतं, ते पण रेटून बोलायचं असतं.
मग
अरे आता याला त्याच्या
हो हो, मला कुठं रेटताय?
मग
आठवा, आमचे दिल्लीचे मालक काय सांगतात,
काय
काय?
मित्र झूठ बोलो, फिर झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
तुमच्यावर आम्हाला ती सवय लागली.
हा.
ए सोन्या, जीव कशाला देतो येड्या? अरे तुझंच सरकार आहे, आम्ही नावाचे राजे, खरा राजा तू आहेस राजा.
तू मतदार राजा आहे.
अरे तू बळीराजा आहे.
गप्प बसा. राजा राजा म्हणून फार बाजा वाजवला तुम्ही आमचा.
शेतकऱ्यांसाठी काय बी करत नाही तुम्ही.
करणार, त्यासाठी आले ना, सरकार आपल्या दारी आले.
अगं बाई, सरकार दारी आलाय, पण नक्की सरकार कुणाचं हाय?
हा. कोणाचं म्हणजे आमचं सरकार आहे.
नाही ना, माझे हो.
यांचं नाही, माझं सरकार आहे.
आमचं सरकार आहे, मी मुख्य आहे.
मी उपमुख्य आहे.
आणि हे
आम्ही आयुष्यभर उपमुख्यच.
कळलं? पण इथे मी मुख्य आहे. हा, आमचं सरकार आहे.
बरं झालं तुम्ही आलात.
का?
चपल्यानेच मारते आता.
नाही, आमचं नाही, यांचं सरकार आहे.
नाही नाही, मी तर नवीन आहे, यांचंच आहे, माझं
दोघांचंच आहे.
आमचं
गप्प बसा. आम्हाला माहिती आहे कुणाचं सरकार आहे ते.
हा. का मग बोला, काय पाहिजे तुम्हाला?
लग्न करून द्या.
मग ह्यांचं काय लोणचं घालणार?
अरे पण ही असताना कशाला दुसरं लग्न करायचं रे तुला?
अरे बाबांनो, ते त्यांच्या लग्नाबद्दल नाही बोलत आहे, त्यांच्या मुलाच्या लग्नाबद्दल बोलताय रे.
मग?
का?
अरे हल्ली शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुलगी देत नाही. जीवाचं रान करून बिचारे शेती करतात. मग लोकांना असं वाटतं शेतीत काही पिकत नाही, फायदा नाही, त्यांचं करिअर नाही.
तुम्हाला शेती करता येत नाही, जुन्या पद्धतीने शेती करता, नांगर धरता, बैलगाडीतून फिरता. आम्ही पण शेतकरी आहे, आम्ही बैलगाडीतून फिरत नाही, हे, आम्ही डायरेक्ट हेलिकॉप्टरने फिरतो. गावाकडे शेतामध्ये हेलिपॅड बांधलेले, तिथं उतरतो आणि साध्या सुध्या गाडीत नाही, इलेक्ट्रिक गाडीत बसतो. हा, आणि शेती बघतो. हा, हा, काय कापूस पिकलाय, काय ऊस पिकलाय, काय कांदा पिकलाय. कळलं? कॉर्पोरेट शेती करा.
कॉर्पोरेट शेती करा यांच्यासारखी पांढरे शुभ्र कपडे घालून आणि बांधावर फोटो काढा असे.
हा, आणि वर टॅगलाईन टाकायची, हे शेतकऱ्याचं सरकार आहे.
कधीतरी खाली कमेंट बी वाचत जा. नको नको त्या शिव्या घालतात त्या ठिकाणी लोक.
उगाच नाही शिव्या घालत, आपलं कर्तृत्व तसं आहे.
हे तर काय नाही, मला तो कसल्या शिव्या घालतात बाबा.
तुमच्यापेक्षा जास्त शिव्या घालतात.
नाही, नाही, मला जास्त घालतात.
नाही, चला.
मला तर आता सवयच झाली.
गप बसा. तुम्ही शेतकऱ्यांना काय देतात ते सांगा आधी.
काय देता म्हणजे बैलगाडा शर्यत नाही सुरू केली?
अ ते तुम्ही नाही, डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी सुरू केली. तुम्ही तुमचं सांगा.
नाही नाही, यांना सवयच आहे दुसऱ्यांचं क्रेडिट घ्यायचं.
नाहीतर काय, आमचं पण क्रेडिट हेच घेतात.
आणि तुम्ही बाहेर बोंबलता ते दोन दोन पक्ष फोडून आलो, दोन पक्ष फोडून पुन्हा आलो. आमचं क्रेडिट आहे, आम्ही दोन पक्ष फोडून आलो म्हणून तुम्ही परत आलाय.
हा.
हे पहा, आम्ही होतो म्हणून तुम्ही दोघं सत्तेत आला.
चला, चला, चला.
ओ, अरे असं काय करताय?
हा, मग
हा, हे असं बरं वाटतं बघायला.
असं चित्र बघितलं की असं दिल्लीत सरकारमध्ये असं वाटतं.
हो.
म्हणजे मी नितीश बाबू, आणि गुडघ्यावर ह्यांचे मालक.
मी चंद्रा बाबू
हो.
हे काय घबरा?
तुम्ही तुमच्यासाठी केलं, आम्हा शेतकऱ्यांसाठी काय केलं ते सांगा.
काय गद्दार आहे रे?
मी
दर वर्षाला 6,000 रुपये बँकेत येतात ना तुझ्या?
हा येतात ना, 6,000 येतात, पण पीक विम्याचे 18,000 परत घेतात, त्याचं काय?
मग?
आणि उरलेले 12,000 रुपये कुठे जातात?
कुठे म्हणजे त्यांना विचार. 4 एके 4, 4 दुनिया 4 त्रिक 12.
आम्ही वाटा समांतर करतो.
मापात पाप नाही करत आम्ही.
हो, शेतकऱ्याला 6,000 रुपये देण्यापेक्षा कापसाला हमी भाव द्या, सोयाबीनला हमी भाव द्या, कांद्याला हमी भाव द्या.
अहो, हे 6,000 देण्यापेक्षा ती जीएसटी कमी करा. दुधावर जीएसटी, दह्यावर जीएसटी, आमच्या लेकराबाळाच्या वह्या पुस्तकावर जीएसटी, खतावर जीएसटी, शेती अवजारावर पण जीएसटी हो.
एवढी जीएसटी घेता त्याबद्दल एक एसटी धड देता का हो?
नका सांगू त्या यष्ट्यांचं, भंगार झाल्यात त्या यष्ट्या. ह्यांना लाजा बी नाही वाटत त्याच्यावर फोटो टाकला असं.
काय बोलताय?
मागच्या वेळेस असंच बोललो होतो,
अरे मागच्या वेळी आमच्या विरोध होता, आता बरोबर आहे आमच्या.
नाही लक्षात राहत माझ्या.
मग ठेवा लक्षात.
पण आमच्या लक्षात आलंय ना आता. हा, आमच्या आलंय. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा निर्यात बंदी करून सडवता आणि त्या गुजरातच्या कांद्याला निर्यात करायची परवानगी. सोनं लागलं का हो गुजरातच्या कांद्याला?
येस सांगाव.
या गुजरातच्या सोन्याला विचारा, हे लय गुजरात गुजरात करत, विचारा त्या.
सांगा ना, काही सोनं लागलंय का?
जाऊ दे ना, काय लावलंय गुजरात गुजरात रे. महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला कर्जमाफी दिली आहे ना, मग
दिली ना साहेब, कर्जमाफी दिली तुम्ही. 3 लाखाच्या कर्जमाफी पायी 3 रुपयाचा चेक हातात ठेवते ते.
आणि त्यासाठी शेतकऱ्याला ऑनलाईन फॉर्म भरायला लावून लावून दमवता तुम्ही.
ते लय उघडं करायला लागलं आपल्याला.
हा मग आता काय,
ठीक आहे, दमलात ना, जरा आराम करा, आम्हाला परत निवडून द्या, आम्ही नवीन योजना आणतो.
आम्हाला तुमच्या योजना नको
बरं झालं
हे बरं झालं, चांगलं झालं, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
आणि तुमचं सरकार पण नको.
येता अजून
हो काय बोलतोय
काय बोलतो, कोणा सरकार पाहिजे?
या आमच्या शेताच्या बांधावर येणाऱ्या जाणत्या नेत्याचं सरकार पाहिजे.
कर्जमाफी नाही, कर्ज मुक्ती देणारं सरकार पाहिजे, महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे. आणि आम्ही शेतकरी ते आणणारच.
अनुज.
चला हो.
ए अरे थांब ना, ए ऐक ना,
ऐक ना ए सोन्या, अरे आपलं सरकार आहे, अरे शेतकऱ्याचं सरकार आहे, ए सर्वसामान्य.
ऐका की, तर झोपेत बी असंच बडबडता का हो तुम्ही?
अरे झोपेत बडबडला झोप लागायला पाहिजे, झोप उडाले, शेतकरी गेले म्हणजे महाराष्ट्र गेला जवळजवळ हातून.
मग आता काय करायचं, कोण आहे आता?
अरे शेतकरी शहाणे झाले सगळे.
हो
घाबरू नका, यावेळी आपण तरुणांना येड्यात काढायचंय.
काय येड्या डोक्याचं हे, काय आयडियाच्या डोक्याचे.
हो.
बरोबर, तरुणांना येडा बनवायचंय, महाराष्ट्र आपला. शाहीर तरुणांना घेऊन ये बाहेर.
अहो पेपर फुटीच्या घोटाळ्याची बघा, पेपर फुटीच्या घोटाळ्याची बघा, आली जणू ही लाट,
बघ आली जणू हिला.
ही पिढी शिक्षित तरुणांची यांच्या करिअरची लावली वाट.
ही पिढी शिक्षित तरुणांची यांच्या करिअरची लावली आवाज.
अहो आरक्षणाचा नको बहाणा, आरक्षणाचा नको बहाणा, हाताला काम दे अशील शहाणा.
हाताला काम दे अशील शहाणा, हाताला काम दे अशील शहाणा.
मनात यांच्या पेटली ठिणगी, अहो मनात यांच्या पेटली ठिणगी, सरकारची पाडेल खाट,
हे संभाल युती सरकारची पाडेल खाट. ही पिढी शिक्षित तरुणांची यांच्या करिअरची लावली वाट. ही पिढी शिक्षित तरुणांची यांच्या करिअरची लावली वाट.
हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, पूरी करो. तिकडनं कढई आणि झारा मागवा.
कशाला?
पुरी करा म्हणताय.
अहो, ते त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याबद्दल बोलताय.
अरे देवा, मागण्या घेऊन आले. ठीक आहे, आपल्याला काय हो हो म्हणायचं, निघून जायचं.
हळू बोला, माईक चालू आहे.
मिळणार, सगळं मिळणार. अरे त्रिशूळ मागवा, भाले मागवा, झेंडे मागवा, तलवारी द्या यांच्या हातात, ते घ्यायचं, मिरवणूक काढायची, प्रार्थना स्थळाबाहेर जाऊन दंगना करायचा, हे तुमचं काम आहे.
गबसा, त्यापेक्षा हाताला कामं द्या,
नोकऱ्या द्या.
तुमचं राज्य आल्यापासून ज्या भरत्या झाल्या नाहीत त्या भरत्या करून घ्या.
सचिवालयात भरती करा.
हो, तुमच्या मालकानं शौचालय बांधले, त्याला घ्या भरती करून.
दादा, सचिवालय वेगळे, शौचालय वेगळे.
असं का नाही लक्षात
ठेवा लक्षात.
तेच तेच आम्हाला शौचालय वाटा आणि तुमच्या लोकांना सचिवालयात भरती करता.
आम्ही मरमर करून युपीएससीच्या परीक्षेची तयारी करतो आणि तुम्ही तुमच्याच माणसांना युपीएससीची परीक्षा न देता डायरेक्ट IAS बनवता.
ए बाबा, ते नाही करू शकत म्हणून तर बेकार भत्ता देतोय ना.
नको आम्हाला.
आम्हाला कळले ह्यांना काय पाहिजे. ए वाजाव, टांग टांग टांग.
ओ, आता इथं काय लावणी नाचवता का?
मग काय, यांनी सकाळी दिवाळी पहाटेला लावणी नाचवली होती. विचारा गौतमीला.
गौतमी पाटील आले का?
या या गौतमीला.
आपली गावठी गौतमी काय आहे तुम्हाला कळत नाही. तरुणांना नाच गाण्यामध्ये गुंगवलं ना की त्यांना नोकरी, धंदा, भरती काय सुचत नाही. कळलं? गप्पा.
हो, अहो आम्हाला काम धंदे द्या.
अरे देतो रे बाबा, इतकी वर्ष मागते आम्ही काय दिलंय का?
नाही.
मग पब्लिक बोर होतं ना. हे बघा, जे करायचं तर इव्हेंट करायचा. आम्ही प्रत्येक गोष्टीचा इव्हेंट करतो. तुम्हाला जे बोलायचं गाण्यात बोला, आम्हाला जे आम्ही गाण्यात बोलणार, लोकांचा टाइमपास झाला पाहिजे. कळलं? या शाहीर या लवकर बाहेर.
आलो आलो, आलो.
हे शाहीर आमच्या वतीने गातील, हे शाहीर तुमच्या वतीने गातील. अरे येड्या, आम्ही तिघं गायला तर लोक जातील. महायुती काय काम करते, जे करत नाही ते पण सांगायचंय. कळलं? सुरू करा, ऐका.
धर्मराष्ट्र हे कर्म मानुनी महायुती काम करते हो. धर्मराष्ट्र हे कर्म जाणूनी महायुती काम करते हो. देवदेश धर्माचे त्यांना, ऐकलं का? देवदेश धर्माचे त्यांना येते नेहमी भरते हो. र र र र माझ्या राजा माझ्या सर्जा हे हे
हा हा, कळलं आमचं कसं काम करतं ते. देव, देश आणि धर्म पहिला, नोकरी बिकरी सब झूठ आहे.
झालं.
हा.
आता आमचं काम कसं आहे ते ऐका. अहो मुखात राम हाताला काम, अंधश्रद्धेला खोडी हो,
अंधश्रद्धेला खोडी हो, अंधश्रद्धेला खोडी हो.
अन फुले शाहू मार्गावर चाले. ऐका मंडळी, ए फुले शाहू मार्गावर चाले महाविकास आघाडी हो.
र र र र माझ्या राजा माझ्या सर्जा हे हे, हे.
उत्तर आहे का?
नाही.
काय काळजी नको, ह्यांच्या मालकाचा जप सुरू करा, दिल्लीच्या मालकांचा.
हा, धान्य तर आमचे मालक देतात ना दिल्लीचे.
ए? हा, ते दिल्लीवर ते काय नाही, पण तुम्हाला 1,500 रुपये मिळणार.
त्यापेक्षा आम्ही तुम्हाला 2000 रुपये देतो, त्या बदल्यात आम्हा बहिणींना मान सन्मान द्या, न्याय द्या.
उदगीरमध्ये 9 वर्षाच्या चिमुरडीवर ज्याने अत्याचार केला, तिचा खून केला, त्याला अटक करायला उशीर का झाला ते सांगा.
लातूरच्या शाळेत विद्यार्थिनीवर अत्याचार करून तिचा खून करण्याच्या रेक्टरला काय शिक्षा दिली ते सांगा.
त्याच लातूरमधल्या शाळेतील 5वीच्या विद्यार्थ्याला फासावर लटकवणाऱ्या शिक्षकावर काय कारवाई केली ते सांगा.
माजलगावमध्ये 7वीत शिकणाऱ्या लेकरावर अत्याचार करणाऱ्याला अटक केव्हा करणार होते ते सांगा.
वसईमध्ये भर दिवसा 28 वार करून त्या बहिणीला ठार मारलं, तिला कधी न्याय देणार ते सांगा.
उरण आणि पनवेलच्या बहिणींना कधी न्याय देणार ते सांगा.
वरळीमध्ये महागड्या गाडीने फरफडत नेलेल्या त्या नाखवाताईच्या गुन्हेगाराला काय शिक्षा दिली ते सांगा.
बदलापूर मधल्या फरार आरोपीला कधी पकडणार ते सांगा.
या अशी बोलते की हिच्यावरच रेप झालाय.
काय बोलता?
अहो, ह्याच तोंडाने आता लाडकी बहीण लाडकी बहीण बोलत होतात ना, आणि त्याच तोंडाने इतकं घाणेरडं बोलता, याची तुम्हाला शरम नाही वाटत? बोलणाऱ्याला पाठीशी घालता. अहो, ऐकणाऱ्याला पण लाज वाटेल. याने तुमचं रक्त खवळत नाही? तुम्ही शांत कसं आहे?
हे पहा, बाईवर अत्याचार होतोय म्हणून आम्ही शांत आहे. ज्या दिवशी गायीवर अत्याचार होईल आम्ही पेटून उठू.
बसा ना गप खाली.
आया बहिणींनो, आपल्या अब्रूचं राजकारण करणाऱ्या ह्या गद्दार राजकारण्यांना कायमच्या राजकारणातून हद्दपार करूया
आणि आया बहिणींचं सरकार आणूया,
तरुणांचं सरकार आणूया,
शेतकऱ्यांचं सरकार आणूया,
हरी हरी वारकऱ्यांचं सरकार आणूयात,
शिवस्वराज्य आणूया.
काय
मला कळलं का चित्र बघून महाराष्ट्र आपल्या आत्ता गेलाय, कळलं? आता काय करणार आहे?
थांबा थांबा, हार मानायची नाही, मी काहीतरी करतो. मित्र, अच्छे दिन,
तर बहिणींनो आणि भावांनो, या अशा खोट्या आश्वासनांना परत बळी पडायचं नाही.
मायबाप हो, आपल्या आया बहिणीची गद्दारी करणाऱ्या या गद्दार भावांना असंच कायमचं घरी पाठवायचं.
त्यासाठी हाताला साथ देऊया,
प्रगतीची मशाल पेटूया,
विजयाची
तुतारी फुंकूया.
वाजू दे तुतारी, तुतारी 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 तुतारी
तुतारी तुतारी तुतारी तुतारी तुतारी तुतारी.
वाजू दे जोरात तुतारी,
वाजू दे ठणकण तुतारी.
तुतारी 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 तुतारी.
धर्मांधाचा काळ सर्व धर्माची जुळवून नाळ.
अहो धर्मांधाचा काळ सर्व धर्माशी जुळवून नाळ.
विकासाशी विणल जाळ, माया बहिणींचा दिला या बळ.
विकासाचं विणलं जाळ, माय बहिणींना दिलं या बळ.
शेतकरी कामकरी वारकरी पवार साहेबांची ताकद खरी.
त्यांची निशाणी तुतारी, करू विजय तुतारी.
तुतारी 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 तुतारी.
हे.